आता ना श्रा श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवार असतात आणि श्राव श्रावणी सोमवाराला म्हणजे उपवासाला आणि श्रावणी सोमवाराला उपवासाला तर खानदेशामध्ये आवर्जून उपवास सोडण्यासाठी बट्टी केलेली जाते आणि त्या बट्टीबरोबर पंक्तीतील वांग्याची भाजी, बट्टी आणि आमसूलची कढी असा हा उपवास सोडण्यासाठी बेत असतो. हे बघा, बट्टीबरोबर ही आमसूलची कढी. बट्टीचं जेवण हे कसंही हेवी असतं आणि हेवी जेवणावर ही आमसूलची कढी केली ना तर आमसूलच्या कढीनं हेवी जेवण जे असतं ते पचतं. आमसूलची कढी ही पाचक असते आणि खूप टेस्टी असते. ही बट्ट्यांबरोबरच काय तुम्ही फोडणीची खिचडी केली त्याबरोबर केलीसुद्धा तरी चालू शकते. चला तर मग बघू आपण हे बट्ट्या आणि आमसूलची कढी कशी तयार केली ते. आणि बट्ट्याचं प्रीमिक्स तयार केलेलं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या <clears throat> होममेड मी होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा, शांततेचा, उत्कर्षाचा जाव ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. बघा, आजचा आता ना श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्यामध्ये सोमवारच काय पण इतर उपवासही खूप असतात आणि खानदेशामध्ये श्रावण महिन्यामधील सोम श्रावणी सोमवाराला आवर्जून बट्ट्या केल्या जातात उपवास सोडण्यासाठी. तर बघा, मी त्यासाठी प्रीमिक्स केलेला आहे. ते प्रीमिक्स तुम्हाला दाखवलं ते कसं दळून आणायचं आणि प्रीमिक्स करून ठेवलं ना ते तीन महिने काय सहा महिनेसुद्धा आरामात टिकतं. आणि काही काही काय करतात मग त्यामध्ये सोडा घालतात. सोडा घातल्यानं बट्टी लाल पडते आणि पचायला ती जड जाते, कारण ते तेल पिते आणि तेला तेल जातं आपल्या शरीरातनं, शरीर जड पडतं. म्हणून बट्ट्या तयार करताना सोड्याचा अजिबात वापर न करता ह्या प्रीमिक्सपासून बट्ट्या कशा बनवल्या ते मी तुम्हाला या रेसिपीमध्ये दाखवल्या. आणि बट्ट्यांबरोबरच आमसूलची कढी कशी तयार केली, त्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते अगदी अचूक प्रमाण मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. बट्ट्याचं प्रीमिक्स पण मी तुम्हाला अगदी अचूक प्रमाणात सांगितलेलं आहे. एकदा करून ठेवलं ना की सामान्य आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला बट्ट्या करू आपण बट्ट्या करू शकतो. श्रावण महिन्यातच काय इतर वेळाही करून ठेवलं ना तरी आपल्याला चालू शकतं. बघा, मी हे बट्टी तुम्हाला एक मोडून दाखवते. हे बघा किती छान. काही काही काय होतं, बट्ट्या बट्ट्या आपण असा चुरतो ना तेव्हा हा जो असतो असा याचा असा रवेदार होतो हा भुगळावा असा. आणि काही काही बट्ट्या आपण अशा मोडतो ना तसा त्याचा असा गचका गचका असा हा मोकळा मोकळा न होता गचका होतो आणि मग ती बट्टी खायला खूप त्रास होतो. म्हणून बघा असा एकदम भुगळेदार असा रवेदार असा हा भुगळावा तयार होतो या प्रीमिक्सपासून तयार केलेल्या बट्टीचा. अशी बट्टी एकदम खुसखुशीत खुसखुशीत अशी ही बट्टी तयार झालेली आहे.
चला तर बघू आपण हे बट्टी तयार कशी करायची. तर वेळ न दौडता आपण रेसिपीला सुरुवात करू. हां, आणि तुम्ही मला माझं तुमचं तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे मी असे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद. मस्त स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि भेटू आपण चला पुढच्या पुढच्या रेसिपीमध्ये. आणि व्हिडिओ कुठेही मध्ये स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला रेसिपी रेसिपी पूर्ण कळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आपण रेसिपीला सुरुवात करू आता. हे बघा, त्यासाठी मी काय केलेलं आहे तुम्हाला त्या बट्ट्यांचं योग्य प्रमाण सांगते. हे बघा, बाजारातूनच मी हे एक किलो गहू आणलेले आहे. हे चाळून गाळून मी पिशवीमध्ये भरून ठेवलेले होते. असे हे एक किलो गहू घ्यायचे आणि हे प्रीमिक्स करून ठेवलं ना, तर हे प्रीमिक्स ते आहे ना, हे जवळजवळ तीन महिनेच काय, हे जवळजवळ सहा महिनेसुद्धा टिकू शकतं. आणि आपल्या घरात तयार असलं ना तर उपवासाच्याच दिवशी काय आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण बट्टी तयार करू शकतो यापासून. तर एक किलो गहू, एक किलोचं प्रमाण सांगते मी तुम्हाला. ही जी वाटी आहे आपल्या घरात साधारण स्टीलची असेल, तुमच्याकडे अशी प्लॅस्टिकची जरी नसली तरी स्टीलची मोठी वाटी असते ना, त्या वाटीभर मका घ्यायचा. त्याच वाटीने पाव वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची. त्याच वाटीने अगदी थोडे असे बघा वाटीच्या तळाशी बसतील असे किंवा पोहे खायचे तीन चमचे हे तांदूळ घ्यायचे. आणि बघू शकता ही वाटी आहे ना, काचेची ही वाटी आहे किंवा स्टीलची वाटी घ्यायची. या वाटीभर मी हे धने घेतलेले आहे आणि त्याच वाटीने हे पाव वाटी मी जिरं घेतलेलं आहे. पोहे खायचे एक चमचा मी ओवा घेतलेला आहे. ओवा थोडा कमी घालायचा हिच्यात, आपण जेव्हा बनवतो ना बट्ट्या तेव्हा तिच्यात थोडा ओवा घालायचा, म्हणून मी याच्यामध्ये थोडा कमी घातलेला आहे ओवा. अशा या सर्व वस्तू मिक्स करून घ्यायच्या आणि हे तयार केलेलं प्रीमिक्स गिरणीमधून थोडंसं जाडसर रवेदार दळून आणायचं. दळून आणल्यानंतर मी दाखवते तुम्हाला बट्टीची प्रोसिजर कशी करायची ती. हे बघा, बघू शकता जे आपण प्रीमिक्स केलं ना, हे दळून आणलं मी गिरणीतून. थोडंसं जाडसरच दळायचं. हे बघा, असं चरमर असं दळून आणायचं. हे त्यातील हे दोन कप मी प्रीमिक्स घेते बट्ट्या बनवण्यासाठी. हे एक कप आणि हे एक कप.
असे दोन कप घेते मी, <clears throat> दोन कप घ्यायचं. तुम्हाला जेवढं घरात लोक असतील खाणारे, तुमच्या घरात व्यक्ती तेवढ्या त्या प्रमाणात हे घ्यायचं वाटीने. यात थोडं दही घालायचं आहे, पोहे खायचे दोन चमचे. आणि आपण प्रीमिक्स करताना ओवा घातलेला असतो, त्यामुळे अगदी थोडा ओवा घालायचा, क्रश करून घ्यायचा, कारण याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर याच्यामध्ये गरम कडकडीत तेलाचं मोहन घालायचं, म्हणजे सोडा घालायची गरज पडत नाही. चवीनुसार मीठ घालायचं आणि हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. आधी हे तेल सर्व कणाकणाला लागलं पाहिजे असं. असं मिक्स केल्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत घालत भिजवायचं आहे. कडक कडक भिजवायचं. आपण पोह्यांना कणिक भिजवतो ना, त्यापेक्षा कडक भिजवायचे. थोड्या लाल होतात म्हणून सोडा घालायचा. आणि सोडा घातलेली बट्टीनं तेल खूप पिते. तेल पिल्यानंतर आपण खातो ना, तेव्हा आपल्याला खूप पाणी पिलं जातं आणि पोट भरलं जातं आणि शरीराला त्रास होतो. हे बघा, अशी भिजवायचे, याचे गोळे करून घ्यायचे. याचे समांतर बघा मी हे दोन गोळे करते. याच्यामध्ये वगैरे तेल लावायचे काहीच गरज नाही. असे हे गोळे करून घ्यायचे. हे बघा, कुकरमध्ये काय करायचं, पाणी घ्यायचं, इथे जाळी ठेवायची, हे वरण डाळ लावायची, आधी डाळ ठेवायची, डाळचं भांडं, त्यावर हे भाताचं ठेवायचं, त्यावर हे एक डिश ठेवायची, त्याला थोडं तेल लावून घ्यायचं, त्यावर आपण हे केलेल्या बट्ट्या ठेवायच्या अशा, आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं.
शिट्टी चढवायची आणि हे कुकर गॅसवर ठेवून द्यायचं आणि कुकरच्या जवळजवळ तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. तुमच्या कुकरमध्ये किती शिट्ट्यांमध्ये अन्न होतं त्यानुसार करायचं, तीन चार. आपलं कुकर होतं तोपर्यंत काय करायचं, भट्ट्यांबरोबर आमसूलची कढी करायची. आमसूलची कढी खूप छान लागते. त्यासाठी बघा हे पोहे खायचे एक चमचे धने घेतलेले आहे, जिरं घेतलेले आहे. धने जिरं हे घेतल्या हे नसलं ना तर याची पूड घेतली तरी तयार केलेली आपल्या घरात पूड असते ना ते पूड घ्यायची, नसले तर मग हे धने जिरं घ्यायचं, एक मिरची घ्यायची, आल्याचे तुकडे घेतले आणि हे चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. हा एक वेलदोडा घेतलेला आहे, दोन लवंग घेतलेले आहे, दोन मिरे घेतलेले आहे आणि हे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत छोटे छोटे तीन. हे दालचिनीचे तुकडे नसले हे न याची पूड घ्यायची, अख्खे घ्यायचे नसले तर, आणि थोडा गरम मसाला घेतला तरी चालू शकतो. आता हे काय करायचं, आपण मिक्सरमधून पाणी टाकून जरी वाटलं ना तरी चालू शकेल, असं मिक्सरमधून काढून घ्यायचं. आणि यातच काय करायचं आहे, पोहे खायचे दोन ते अडीच चमचे डाळीचं पीठ घ्यायचं, हरभऱ्याच्या डाळीचं, ते पण याच्यात टाकून घ्यायचं आणि थोडं पाणी घालायचं आणि चांगली याची पेस्ट करून घ्यायची. अशा आपल्या कुकरच्या ह्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करू. कसं माझ्या कुकरमध्ये तीन शिट्ट्यांमध्ये छान अन्न शिजून जातं म्हणून मी तीन शिट्ट्यांमध्ये गॅस बंद करून घेतला. हे बघा या पद्धतीने हे आपण वाटण तयार करून घेतलं कढीचं, आमसूलच्या कढीचं असं पातळ. यामध्ये ना थोडी चिमटीभर हळद घालायची. गॅसवर पातेलं ठेवायचं, पातेल्यामध्ये थोडं तूप घालायचं. तूप चांगलं तापू द्यायचं. तापल्यानंतर मोहरी घालायची. मोहरी तडतडलं की जिरं घालायचं. जिरं तडतडलं की <clears throat> कढीपत्त्याची पानं घालायची आणि हे वाटलेलं सारण घालायचं. लगेच यात पाणी घालायचं. हे आमसूल भिजत घालायची एक तास आधी. आमसूल तीन चार हे बटकं असतात ना आमसूलचे, हे भिजत घालायचे, ते घालायचे आहेत. आणि बघा ही कढी जशी जशी शिजते ना तशी तशी घट्ट होत जाते. हे बघा ही घट्ट झाली. त्यानंतर काय करायचं, यामध्ये थोडं पाणी घालायचं. हे बघा पाणी घातल्यानंतर छान झाली. आता यामध्ये चवीनुसार गूळ घालायचा आणि ही कढी थोडी गोडच चांगली लागते. थोडी साखर घालायची.
वरतून थोडी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. बट्टीचं जेवण कसं थोडं जड असतं आणि ते ते जड जेवण पचण्यासाठी आमसूलची कढी एकदम पाचक असते. ज्यांना पित्ताचा त्रास असतो, ज्यांना बद्धकोष्ठेचा त्रास असतो त्यांना ही आमसूलची कढी ते एकदम छान जड जेवणावर पाचक, बट्टीच्या जेवणाबरोबर ते आमसूलची कढी आवर्जून पाहिजे, याच्यानं बट्टीचं जेवण पचून जातं. हे बघा, अशी ही आमसूलची कढी तयार झालेली आहे. छान. आता या स्टेपला आपण गॅस बंद करू. हे ब बघू शकता एकाच कुकरमध्ये आपलं वर वरण वरण भात आणि बट्टी तयार झालेली आहे. बट्टी पण खूप छान तयार झालेली आहे. हे बघा, आता आपण हे बट्टी गार झाल्यानंतर हिचे काप करून घेऊ. बघू शकता आपली अशी बट्टी तयार झालेली आहे. आता ही गार झाली, आता आपण याचे तुकडे करून घेऊ. याचे तुम्ही तुम्हाला हवे तसे काप करू शकता. हे बघा, असे काप करून घ्यायचे दोघी बट्ट्यांचे आणि काप केल्यानंतर ते तळायला घ्यायचे. असे आपले हे काप सर्व कापून तयार झालेले आहे. बघा किती छान खुसखुशीत मस्त आले. तळल्यानंतर बघा किती छान आले. तर हे बघा, हे सोड्याचा वापर न करता एकदम ह्या प्रीमिक्सचे हे बट्ट्या एकदम छान खुसखुशीत येतात. आता तळल्यावर बघू आपण. आता आपण बट्टी तळायला घेऊ. <clears throat> त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही बट्टी तेलातही तळू शकता किंवा तुपातही तळू शकता. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, तर आपण तळायला सुरुवात करू बट्टी. गॅस मिडियमच ठेवायचा. बट्टी बट्टी तळताना गॅस केव्हाही मीडियम ठेवायचा. मोठा गॅस जर ठेवला ना तर बट्टी लाल पडण्याची शक्यता असते आणि पटकन ती तळली जाते आणि मध्ये मग कच्ची राहण्याचा शक्यता असते. म्हणून मंद हिच्यावर छान तळायची बट्टी.
ह्या रंगाच्या झाल्यानंतर ह्या काढून घ्यायच्या. अशा सर्व बट्ट्या तळून घ्यायच्या. अशा बट्ट्या सर्व तळून घ्यायच्या, तुकडे बट्टीचे तुकडे तळून घ्यायचे सर्व. बघू शकता अशा आपल्या बट्ट्या सर्व तळून झालेल्या आहे. असा हा बट्टीचा पूर्ण स्वयंपाक आपला तयार झालेला आहे.